नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, आज मंगळवार आहे आणि श्रावण महिन्याचा पाचवा दिवस आहे आणि आज आहे नागपंचमी. तर दरवर्षी श्रावण महिना लागल्यानंतर पाचव्या पाचव्या दिवशी नागपंचमी येत असते. तर आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला आमच्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमीच्या दिवशी आम्ही काय करतो, आम्ही सकाळीच तवा ठेवत नाही, म्हणजे बारा वाजेपर्यंत तवा ठेवत नाही किंवा कढई आणि कढई तर दिवसभर ठेवत नाही आम्ही आज, म्हणजे काही तळण वगैरे आज आम्ही करत नाही. कढईत आज कुठलाच प्रकार करत नाही. तसेच आजच्या दिवशी सर्व महिलांनी उपवास धरायचा असतो. तो उपवास कशासाठी, तर आपल्या भावासाठी. आमच्याकडे आम्ही बारा वाजेपर्यंत धरतो. काही महिला नाही धरत किंवा काहींकडे संपूर्ण दिवस उपवास धरला जातो, पण आमच्याकडे बारा वाजेपर्यंत उपवास धरता आणि नंतर उपवास सोडून देतात. तर मग बारा वाजेपर्यंत तवा पण ठेवायचा नसतो, दुसरं काही करता येत नाही, नाश्ता करता येत नाही. मग आम्ही काय करतो, आदल्या दिवशीच म्हणजे काल रात्रीच मी करून ठेवलं आणि दरवर्षी मी तसंच करते. पोळ्या आणि शेंगदाण्याची चटणी करून ठेवली आम्ही रात्री दहा बारा पोळ्या आणि शेंगदाण्याची चटणी करून ठेवली आणि तीच मिस्टरांच्या पण टिफिनला दिली, तेरसच्या पण टिफिनला दिली. आणि बारा वाजेनंतर मी आणि रोहिणीनी चटणी पोळ्यावर उपवास सोडला आणि नागदेवताची पूजा वगैरे झाली. आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आज आमच्याकडे तळत नाही, म्हणजे मी पुरणपोळीचा स्वयंपाक करते आज, कारण कसं श्रावण महिन्यात म्हणजे नागपंचमी हा पहिला सण आमच्याकडे मानला जातो. म्हणजे बरेच दिवस सण उत्सव काही नसतात आणि श्रावण महिन्यापासनं सणांना सुरुवात होते. कारण आता नागपंचमी झाली की श्रावण महिन्यामध्ये तर व्रत, वैकल्य, उपवास, तापास आणि असा पवित्र हा महिना मानला जातो. खूप प्रसन्न वातावरण ह्या पूर्ण महिनाभर असतं. आणि श्रावण संपल्याबरोबर लगेच गणपती बाप्पा येतात. गणपती बाप्पा आल्यानंतर पितृपक्ष येतात. आणि रोहिणी गिरिजा बघ काय करते, गिरिजाचे काहीतरी उद्योग चाल, इकडे गिरिजा बघ काय करते ते बघ. आणि त्यानंतर नवरात्रोत्सव, दिवाळी उत्सव सर्व तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे नागपंचमीपासून सणांना सुरुवात होते, म्हणून हा पहिला सण मानला जातो. तर आज मी पुरणपोळी बनवते, पण आज तळण वगैरे काही करणार नाही. आणि मागे मी सुहासिनी जेवू घातली त्यावेळेस मी तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी दाखवली. तर आज मी सार कसा करते याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अजून काय काय करते नागपंचमीच्या दिवशी, नागोबाची पूजा वगैरे, तर सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. गिरिजाचे काहीतरी उद्योग चालू आहे, ते एक मिनटंही शांत राहत नाही. तसेच नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे ना बारा वाजेपर्यंत केस विंचरत नाही. तुम्ही विचार करत असाल यांचे केस तर विंचरलेले, तर मी बारा वाजेनंतर व्हिडिओला सुरुवात केली आणि केस विंचरले होते मी, पण गिरिजाने परत थोडेसे इकडं तिकडे करून टाकलेले. बारा वाजेपर्यंत आम्ही केस विंचरत नाही आणि काही चिरत नाही, काही म्हणजे असं चाकूनी वगैरे कापणं किंवा विळ्याने कापणं, विळीने कापणं ते पण करत नाही. तसेच आहे ना आज नागोबाची पूजा करायची असती. वारूळ जे असतं तिथे जाऊन आहे ना नागोबाची पूजा करायची असती. आता बघते मी वारूळ असेल आमच्या तिकडे तर वारुळाची पूजा करायला जाईल, आणि नाही वारूळ भेटलं तर घरामध्येच नागोबा आणलेला आहे, तर नागोबाची पूजा त्या म्हणजे आहेत नागोबाचं चित्र, तिथेच मी पूजा करेल. तुम्हाला दाखवते मी काय काय करते ते. आणि नागपंचमीच्या दिवशी ना म्हणजे आमच्या गावात आहे ना सिन्नरमध्ये म्हणजे नाग नागोबाची मिरवणूक पण निघत असते. पण आता आम्ही जरा म्हणजे गावापासून थोडं लांब राहतो, त्याच्यामुळे मला तुम्हाला ती मिरवणूक दाखवता येणार नाही. जर शक्य झालं तर ती मिरवणूक पण मी तुम्हाला नक्की दाखवेल. पण मग कसं आहे, गिरिजा पण त्रास देते आणि त्याच्यामुळं बाहेर जाणं होत नाही आणि सध्या पावसाचं वातावरण आहे. पण जर गेले तर मी तुम्हाला ती मिरवणूक पण दाखवेल आणि अजून काय काय करते तुम्हाला मी दाखवते. तर चला. गिरू काय करते गं तू? तर मी बोलत होते तोपर्यंत बघा गिरिजा तिथं जाते. तिथे ना आमचा ईशान्य कोपरा आहे. देवघर माझं वेगळं असलं तरी ईशान्य कोपऱ्यात पण इथं मी ओम गुरुदेवांची घटस्थापना केलेली आहे. हे बघा, हे आमचे गुरु आहे. आपण गुरु हा करायचाच असतो प्रत्येकाने जीवनामध्ये. तर ओम गुरुदेवांचं इथे घटस्थापना केलेली आहे. ते बघा गिरिजाने काहीतरी उद्योग केले. गिरू काय करते गिरू?
अगरबत्ती सांगायला सांगून
रोहिणी तिला बघ बाई.
ऐकत नाही ना गिरू.
आणि आमची रोहिणी थोडी बरी नाही, त्याच्यामुळे ना थोडी आजारी झाली, त्यामुळे तिने स्वेटर वगैरे घातलं आहे. हे बघा मस्त चप्पल वगैरे घातली मॅडमनी. आणि गिरू आ काय करती तू? आ ची गंदी नका तू. चल वन टू म्हणून दाखव. आज ना आमची गिरिजा वन टू म्हणणार आहे. आमची गिरिजा खूप हुशार झाली आता. गिरिजा वन टू म्हणणार ना तू? चल म्हण. वन
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हम्म हां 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 Ten. हे बघा गिरिजा आमची एक दोन पण म्हटली. मागचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर गिरिजा एक दोन म्हटली होती दहापर्यंत, आणि गिरिजा आता वन टू टेनपर्यंत म्हणते. सेवन काय तिला व्यवस्थित म्हणता येत नाही, केवळ अशी काहीतरी म्हणते, पण आता वन टू टेनपर्यंत पण म्हणते. तर बघा आमची गिरू किती हुशार झाली. गिरिजा हुशार झाली ना तू? ते बघा तीच हो म्हणते. चला तर आता मी तुम्हाला दाखवते नागपंचमीची काय काय तयारी केली. सार करण्यासाठी हे बघा मी इथे कांदे भाजत ठेवले. ही माझ्याकडे जाळी कांदे भाजायची, म्हणजे कांदे भाजायची नाही, माझा तळायचा तळायचा झाला होता, त्याचा दांडा तुटून गेल्यावर मी त्याचा असा कांदे भाजण्यासाठी उपयोग करते. इथे कांदा भाजत ठेवला आहे. आणि सारासाठी हे बघा म्हणजे सारासाठी आणि पुरणपोळ्यासाठी इकडे डाळ शिजत टाकली हरभऱ्याची. आणि हे बघा याच्यामध्ये मी ह्या दोन वेलदोडे टाकलेले तुम्हाला. आणि दोन वेलदोडे टाकल्यामुळं काय होतं, साराला पण चव छान येते आणि पुरणपोळींची पण चव छान लागते. ते बघा वेलदोडे इकडे एक आहे आणि हे बघा इथे एक आहे. आणि आता अजून काय काय तयारी करते तुम्हाला दाखवते मी. तर दहा मिनिटात आहे ना बारीक गॅसवर कांदे छान भाजले, खूप पण नाही जाळायचे. हे बघा असे थोडे कचरट राहिले पाहिजे. तर कांदे भाजून झाले आणि इकडे.
आणि दोन शिट्ट्या घेऊन ना ही हरभऱ्याची डाळ अर्धवट शिजली आहे. आता मी याच्यामध्ये परत गरम पाणी टाकून शिजवून घेते. याच्याने काय होतं, साराची चव खूप छान होते. आणि हे बघा, मी ना हां गावठी कोथिंबीर घेतली आहे मस्त आणि स्वच्छ धुवून घेतली आणि अशी आचर वच्चर अशी थोडी कापून घेतली, कारण डायरेक्ट घेतली का ती मिक्सरच्या भांड्यामध्ये अडकू शकते, त्याच्यामुळे मी अशी थोडी कापून घेते. आणि हे बघा, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, कांदे छान भाजले आणि ही मोठी वाटी होती खोबऱ्याची, त्यातली अर्धी वाटी किसून घेतली. आणि हे बघा, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याची साल मी काढून घेतली. साल काढून घेतली का ती सारावर तरंगत नाही, नाही तर ना ती सारावर तरंगते, त्याच्यामुळे मी साल काढून घेते. छोट्या किसणीने ना मी आल्याचा तुकडा किसून घेते. आणि हे बघा, दोन शिट्ट्या कुकरला घेतल्या मी आणि अर्धवट डाळ शिजवून घेतली आणि परत पाणी टाकून मी शिजवते, कारण कुकरमध्ये जर पूर्ण आपण डाळ शिजवली ना तर सार एवढा चवदार होत नाही. त्यामुळे ना अशी परत आहे ना बिना झाकणाची डाळ शिजू द्यायची. त्याने काय होतं, डाळीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरतो आणि सार खूप चवदार होतो. आणि इथे हे बघा, रोहिणीने मस्तपैकी नागोबाची पूजा केली, नागोबा चिटकवला, तिने छान छान माळा केल्या. पहिल्या दिवशी ना लायांच्या माळा करतात, रोहिणी छान माळा केल्या. आणि हे बघा, छान तिने बेलाचे पानं वगैरे लावले, छान नमस्कार केला.
Thank you.
आता नागोबाची दररोज पूजा करायची. नागपंचमीच्या दिवशी हा नागोबा लावला जातो. तर देवघरात हा नागोबा लावला आहे, मस्त समोर अगरबत्ती ठेवली आहे आणि छान पूजा झाली आहे. माझा स्वयंपाक एकीकडे चालू आहे. तर साराचा सर्व मसाला काढला आहे मी आणि आता हा मसाला मी तळून घेते. तर मसाला तळण्यासाठी मी इथं तवा तापत ठेवला आहे आणि तव्यावर ना सर्वप्रथम मी थोडंसं तेल टाकते. गिरिजाचा आवाजच नाही बा, गिरिजाची काय मस्त चालली. गिरू वेडी का ग तू? गिरू लई वेड्यासारखी करते. गिरू वेडी तू वेडी आहे. तर इथे ना मिस्टर पोथी वाचताय नवनाथांची, नवनाथांची पोथी लावलेली आमच्याकडे मी. तर आज तिसरा अध्याय आहे, तर ते पोथी वाचताय. तर आता इथे मी साराचा मसाला तळते. तर तवा तापत ठेवला, त्याच्यावर मी थोडंसं तेल टाकलं आणि लसूण टाकला. लसूण छान गुलाबी होईपर्यंत छान परतवू द्यायचा. साधारणतः दोन तीन मिनटात बारीक गॅसवर आहे ना लसूण छान गुलाबी कलरपर्यंत असं छान परततो. ते बघा, तुम्हाला दाखवते मी लसूण कसा परतला आहे ते. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या मी सारासाठी. आणि दोन मिनटं लसूण परतल्यानंतर लसूण छान गुलाबी झाला आहे हे बघा. आणि लसूण गुलाबी झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकते थोडीशी हळद.
आणि लसूण असा थोडा साईडला करते आणि आता याच्यामध्ये मी टाकते कोथिंबीर. अर्धीच टाकले मी, पूर्ण नाही टाकली. अशा पद्धतीने सार केला का साराला कलर पण खूप छान येतो आणि साराची चव पण अप्रतिम होते. ए गिरू, अगं तू काही वेडी का गं गिरू? त्या बा त्या बा त्या बा ते गिरूची स्टाईल बघा, गाडी बस चालवायची. अगं अशी गाडी तुझी तुझ्या नानाने चालवली, तुझ्या पप्पाने चालवली. त्या बघा, हे बघा इतका त्रास देते ही गिरीजा, इतका त्रास देते. हे बघा आता, हे बघा अशी उलटी बस. अगं पडशील ना गिरू. अगं ते बघा ते बघा, त्या पहिले किती आगाऊ होते.
पडशील ना, उतर खाली.
खूप त्रास देते आमची गिरिजा. ती जशी मोठी होत चालली तशी तशी वेडी होत चालली. गप्प बस ना बेटा. ते बघा तिकडे पा. चला जाऊ दे, आपण सार करून घेऊ. तर कोथिंबीर आणि लसूण परतल्यानंतर आता मी हिरव्या मिरच्या टाकल्या आहे चार पाच आणि त्याच्यावर तेल टाकून आहे ना छान त्या भाजून घेते. आणि मिरच्या चांगल्या छान कडक भाजल्यानंतर आहे ना म्हणजे अशा थोड्या मऊ होऊ द्यायच्या. नंतर त्याच्यामध्ये मी ना थोडीशी हळद टाकली आहे. हिरव्या मिरच्या छान भाजून घेतल्यानंतर मसाल्याच्या ताटात त्या काढून घेतल्या आणि नंतर मी आता तव्यावर टाकले भाजलेले कांदे. असे हाताने थोडेसे फोडून टाकायचे आणि या पद्धतीने फोडून तव्यावर कांदे टाकल्यानंतर ना त्याच्यावर पण थोडंसं तेल टाकायचं आणि चांगले छान असे उलटे पालटे उलटे पालटे करून मस्त आहे ना छान मसाला तळून घ्यायचा. तुम्ही पण या पद्धतीने सार करून बघा, आणि खूप छान साराची चव होते, खूप अप्रतिम सार होतो.
नको ना बसू.
ए गिरू, अगं तुझं काय चाललंय बाई? ही गिरू एक झाली का एक त्रास देती. पॅन घातली का तू? हां घातली घातली. गप्प बस ना, वेडी का काही? हे बाताच्या छरू उभी राहती. रोहिणी काहीच काम नको करू, त्या गिरिजाला सांभाळ, राहू दे काम मी करते. गिरिजाना सणाच्या दिवशी मुद्दाम त्रास देते. आणि हा कांदा आता मी छान असा बघा असा परतून घेते, तेल टाकलं याच्यामध्ये, छान असा परतून घेते. कांदा अगोदर भाजलेला असतो. आणि गिरिजा आहे ना आज खूप त्रास देऊ राहिली आणि खूप रडू राहिली, त्याच्यामुळं मला वैताग आला. तिला सांगितलं मी रोहिणीला काही काम करू नको बाई, माझे मी काम करते सगळं, कारण कसं लहान बाळ पण महत्त्वाचं राहतं. आणि कांदा छान परतवल्यानंतर ना मी आता तव्यावर आहे ना खोबरं टाकलं आहे किसलेलं आणि त्याच्यामध्ये टाकली थोडीशी हळद आणि थोडंसं तेल आणि मी मस्त मंद आचेवर आहे ना छान चॉकलेटी कलर येईपर्यंत आहे ना तर खोबरं छान परतवून घेते. आणि गिरिजाचं रडायचं काम चाललंच आहे. तिला वाटतं त्या गाडीवर उभं राहून द्यावा आणि त्या खुर्चीवर उभं राहून द्यावा. आता सांगा बरं तुम्हीच मला, पडणार नाही का ही पोरगी, पण ऐकतच नाही, खूप खूप त्रास देते गिरिजा. हळद टाकली मी आणि दोन ते तीन मिनिट आहे ना खोबरं बारीक गॅसवर छान परतल्यानंतर मस्त त्याचा असा चॉकलेटी सोनेरी कलर झाला. नंतर मी मसाल्याच्या ताटामध्ये मसाला काढलेल्या ताटामध्ये खोबरं काढून घेतलं. आणि कांदा आहे ना खोबरं छान लाल चॉकलेटी कलरचं भाजून घेतल्यानंतर आहे ना मी आता ही बघा ही राहिलेली कोथिंबीर टाकून आहे ना तवा आहे ना छान पुसून घेतला. तेलकट तव्याला ही कोथिंबीर पुसून घेतली. तव्याचा तेलकटपणा आहे ना कोथिंबीरला लागून येतो आणि साराला कलर पण छान येतो. या पद्धतीने साराचा सर्व मसाला तळून झाला आहे. हे बघा खोबरं खूप पण काळं नाही करायचं, चॉकलेटी चॉकलेटी भाजायचं मस्त. आणि हे बघा आलं नाही तळलं मी. आणि आता थंड झालं का मिक्सर मिक्सरला मसाला छान बारीक करून घेते. आणि मसाला थंड झाल्यावर मी छान वाटून घेतला. आणि ही बघा ही पुरणाची डाळ पण छान शिजली आहे. तर आता मी ही ना हे येळवणी काढते, तुम्हाला दाखवते कसं येळवणी काढते. हे बघा ही डाळ जी आहे ना ती अशी याच्यात टाकून घेते. इकडे चाळणी ठेवली पुरण चाळायची, त्याच्यामध्ये ही डाळ मी अशी ओतून घेते. आणि इथे खाली ना ह्या पातेल्यामध्ये हे साराचं येळवणी काढून घेते या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने ना कुकरमध्ये डाळ मी डायरेक्ट ह्या चाळणीत ओतून घेतली आणि पाणी निथळून दिलं. म्हणजे पाणी म्हणजे हे येळवणी असतं जे मी साराला वापरणार आहे. आणि आता ही डाळ मी परत कुकरमध्ये टाकते साखर काढण्यासाठी. इकडे पुरण शिजत टाकले मी, तुम्हाला त्याची शूटिंग दाखवत नाही कारण पुरणपोळीच्या वेळेस दाखवली आहे. आणि इकडं पातेलं तापत ठेवलं आहे सार करण्यासाठी. हे बघा हा चम्मच ना तीन चमचे तेल टाकते मी, म्हणजे माझं ठरलेलं आहे सार करायचं असेल ना तर मी तीन चमचे तेल टाकते. आणि तेल टाकल्यानंतर ना मी याच्यात टाकते हळद. हे बघा थोडीच हळद टाकायची कारण मी मसाला तळताना पण हळद वापरलेली. तिसरा अध्याय वाचून झाल्यानंतर मिस्टरांची आरती चालू आहे देवघरात. मसाला हे बघा मसाला एकदम चिकन असा काजळासारखा वाटलाय, तर मसाला टाकते मी याच्यात. मसाला छान मी याच्यामध्ये मस्त तळून घेते. काय ग काय ग गिरजा, ओ आलती. आणि मिस्टरांची पोथी वाचून झाल्यानंतर आरती केली, तर गिरिजा आहे ना मला आरती घेऊन आली हातामध्ये आरती देण्यासाठी.
आणि दोन तीन मिनिट मसाला छान परतल्यानंतर बघा किती छान मसाला मस्त छान हिरवागार असा काळपट दिसतोय. आणि साधारणतः पाच एक मिनिट मसाला छान परतल्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकते माझा काळा मसाला. हे बघा, एक चमचा गच्च भरून टाकला आणि परत अर्धा चमचा टाकला. एवढाच टाकला मी, कारण हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. मसाला टाकल्यानंतर परत मी छान परतवून घेतलं. छान मसाला छान परतल्यानंतर मी याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते आणि परत चांगलं व्यवस्थित हलवून घेते. नंतर आता सर्वात शेवटी याच्यामध्ये हे बघा, मी येळवणे काढलेले पुरणाचं, म्हणजे जे पुरणाचं पाणी काढलं आहे ना ते मी याच्यामध्ये घालते. हे बघा, याने ना साराची चव खूप छान होते. हे बघा, एवढा सार केला आहे मी. मिक्सरचं भांडं वगैरे पण धुवून टाकलं आणि त्याच्यामध्ये सर्वात शेवटी मी चवीप्रमाणे मीठ घालते. हे बघा, हा पोहे खायचा चमचा गच्च भरून मीठ टाकला आहे आणि मला थोडं कमी वाटतंय तर अजून पाव चमचा मीठ त्याच्यामध्ये मी टाकलं. आणि आता सार मी छान बारीक गॅसवर उकळून देते. तुम्हाला आज फक्त मी साराचीच रेसिपी दाखवली, पुरणपोळ्यांची रेसिपी मागे दाखवली, तिथं बाकीची रेसिपी काही दाखवत नाही. ते या पद्धतीने सार नक्की करून बघा. सगळं याच पद्धतीने करा, खूप छान चव होती साराची. तर माझा सार करून झाला आहे, पुरण पण शिजलं आहे, भरपूर स्वयंपाक म्हणजे निम्मा अर्धा स्वयंपाक झाला आहे. आणि आता मी नागोबाची पूजा करायला चालले. हे बघा, दूध घेतलं, लाया घेतल्या, फुलं बेल घेतला, भस्म घेतला, अगरबत्त्या घेतल्या, माचीस घेतली आणि कोयरी घेतली. कोयरी काल मी बारा ज्योतिर्लिंग केल्यामुळे कोयरीचा अवतार बघा कसं झालं. आता मी नागोबाची पूजा करून येते. नागोबाची पूजा करून आली मी आणि तिथली शूटिंग ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, आता ह्या व्हिडिओत नाही दाखव. तर मी नागोबाची पूजा करून येईपर्यंत आहे ना सार बारीक गॅसवर छान उकळत होता, कारण सार जेवढा उकळला ना तेवढा छान चवदार होतो. तर तुम्ही या पद्धतीने सार नक्की करून बघा. सार झाला आणि माझं चाललं इकडं मस्तपैकी गरमागरम पुरणपोळ्या. पुरणपोळ्यांचं बाकीचे शूटिंग नाही दाखवलं तुम्हाला. मस्त टम्म फुगताय.
तर स्वयंपाक झाला, इथे नैवेद्य वगैरे झाला आहे बघा, सगळे नैवेद्य एकत्रितच ठेवलं. आणि बघा आज हे नैवेद्य फक्त आहे ना पुरणपोळी, सारभात आणि तूप आणि दूध एवढंच आहे. भजे कुरडई पापडी नाही आहे, कारण आम्ही भजे कुरडई पापडी आज तळत नाही, त्यामुळे नैवेद्य सुने सुने दिसत आहे खूपच. पहिले स्वयंपाक झाला, मग नैवेद्य झाला आणि आता आम्ही जेवण करतोय. आजचा व्हिडिओ इथे संपतो. गिरू हे बघा, ही गिरी आलीच बाई, काय करावं या गिरीला. नाही बघा इथे आमचे नागदेवता बाप्पा नागोबांची बघा, हे बघा कशी छान पूजा केली आहे. इथं लायांचा हार बनवला आहे. पहिल्या दिवशी लायांचा हार बनवता नागोबाला. आणि आणि तेरस दुकानात आला का त्याच्याकडचे पैसे तो देवघरात ठेवतो. तर त्यांनी आज नागोबाजवळ त्याचे पैसे ठेवले त्याच्या धंद्याचे. तर स्वयंपाक वगैरे झालं, मी परत एकदा देवदर्शन घ्यायला देवघरात आली. तर गिरिजा पण आली माझ्याबरोबर. गिरिजाचा काही ना काही उद्योग चालूच आहे. आणि नंतर आम्ही जेवणं केले. ते बघा नैवेद्यांप्रमाणे ताट पण सुनं सुनं दिसतंय आज. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.